संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि कृषी विभागातील घोटाळा यावरून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता घरगुती हिंसाचार या प्रकरणी दोषी ठरल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखीनच वाढलेल्या आहेत. खरं तर आज करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी ठरवलेले, तर करुणा मुंडे यांना दरमहा 2 लाख रुपयांची पोटगी द्यावी असे आदेशसुद्धा न्यायालयाने दिलेले. तर मग आता एका बाजूला संतोष देशमुख हत्या प्रकरण तर दुसरीकडे कृषी विभागातील घोटाळा यावरून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी ही होतेच, पण अशातच घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी ठरल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये आणखीनच वाढ झाली. पण मग अशात नेमके प्रकरण काय होतं आणि या करुणा मुंडे ह्या कोण आहेत, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर आज कौटुंबिक न्यायालयाने दिलेल्या निर्णयानंतर करुणा मुंडे यांनी न्यायालयाचे आभार मानलेत. सत्याचा विजय झालाय. लोकांना वाटतं की कोर्टात न्याय मिळत नाही, पण मला मिळाला. मला आणि माझ्या 2 मुलांना मिळून 15 लाख रुपयांच्या पोटगीची मागणी केली होती, पण आम्हाला 2 लाखांची पोटगी मिळाली. पोटगीसाठी आता उच्च न्यायालयात अपील करणार असल्यास सुद्धा करुणा मुंडे यांनी म्हटले. तर यात खरं तर करुणा मुंडे यांनी अनेक गंभीर आरोप धनंजय मुंडेंवर केलेत. तर यात माझ्या आईला त्रास दिला आणि छळ केल्यानं तिने आत्महत्या केली. मलाही दोनदा तुरुंगात ठेवलं. येरवडा जेलमध्ये 45 दिवस तर बीडमध्ये 16 दिवस ठेवलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये वाल्मिक कराडच्या गुंडांनी मारहाण केली होती. तसंच माझी गाडी फोडली, माझ्या बहिणीचंही शारीरिक शोषण केलं, असे गंभीर आरोप करुणा मुंडे यांनी हे केलेले. पण मग अशात नेमके प्रकरण काय होतं आता आपण हे पाहिलं तर खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या दुसऱ्या पत्नी करुणा शर्मा यांना 5 सप्टेंबर 2021 रोजी बीड जिल्ह्यातील परळीमध्ये अटक झाली होती. तर करुणा शर्मा यांनी अटकेनंतरून धनंजय मुंडे यांनी जबरदस्तीने माझ्यावर गुन्हा दाखल केला असे आरोप केले होते. तर मग यानंतर पाहिलं तर करुणा शर्मा यांच्यासोबत माझे 2003 पासून परस्पर सहमतीने संबंध आहेत अशी जाहीर कबुली धनंजय मुंडे यांनी ही 12 जानेवारी 2021 रोजी ही दिली होती, जेव्हा त्यांच्यावर अत्याचाराचे आरोप केले होते. तर खरं तर धनंजय मुंडेंची राजकीय कारकीर्द बीडमधील परळीतून सुरू झाली होती. धनंजय मुंडेंचं राजकारण जवळून पाहणारे बीडमधील पत्रकार उद्धव मोरे सांगतात, करुणा शर्मा यांचं नाव परळीत धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे लोक सोडून कोणालाच फारसं माहीत नव्हतं. खरं तर अत्याचाराच्या आरोपानंतर मुंडेंनी स्वतःच करुणा शर्माबद्दल नात्याचा खुलासा केला, तेव्हाच परळी आणि बीडमधील लोकांना करुणा शर्मा हे नाव माहीत झालं.
त्यानंतर पाहिलं तर करुणा शर्मा हे नाव महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं ते जानेवारी 2021मध्ये. त्यात मुंबईतील एका महिलेने सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडेंवर अत्याचार केल्याचा आरोप हा केला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहून करुणा शर्मा यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल माहिती ही उघड केली होती. मग धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्टमध्ये तेव्हा काय म्हटलं होतं, आता आपण हे पाहिलं तर धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून लिहिलं होतं, करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत मी 2003पासून परस्पर सहमतीने संबंधात होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी व मित्रपरिवार यांना अवगत होती. या परस्पर सहमतीच्या संबंधामधून आम्हाला एक मुलगा व एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझेच नाव आहे. ही मुले माझ्यासोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझी मुलं यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतलं असून स्वीकृती दिलेली. तर याशिवाय धनंजय मुंडे पुढे लिहितात, सदर महिला माझ्या मुलांची माता असल्यामुळे त्यांची मी सर्वतोपरी पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली. मी त्यांना मुंबईत सदनिका घेण्यास मदत केली, तर मी त्यांना विमा पॉलिसी व त्यांच्या भावाला व्यवसाय स्थापित करण्यास मदत केलेली. या सर्व कृती मी सद्भावनेने केलेल्या आहेत. तर अशी काही पोस्ट लिहित त्यांनी आपल्या नात्याबद्दल माहिती उघड केली होती. ज्यानंतर करुणा शर्मा नाव हे चर्चेत आलेलं. पण मग आता हे करुणा शर्मा नेमके आहेत कोण, आता आपण हे पाहिलं तर काही मिळालेल्या माहितीनुसार करुणा शर्मा या मध्य प्रदेशमधील इंदोरच्या आहेत. पण गेल्या काही वर्षांपासून कामानिमित्ताने त्या मुंबईत येऊन राहत होत्या. तर त्यांनी फेसबुकवर लिहिलेले की त्या मुंबईतील जीवनज्योत या सामाजिक सेवा संस्थेशी संबंधित आहे. तर काही ठिकाणी त्यांनी सामाजिक कामांची माहिती दिली. तर करुणा शर्मा यांच्या फेसबुक अकाउंटवर त्यांचं नाव करुणा धनंजय मुंडे असं काही पाहायला मिळतं. तर परळीतील धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या नात्याबद्दल काहीच सांगण्यात तयार नाहीत. नाव न घेण्याच्या अटीवर एका निकटवर्तीयाने सांगितलेलं की राजकारणात सक्रिय नसल्यापासून धनंजय मुंडे यांची करुणा शर्मांसोबत ओळख होती. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 2019मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत होतं, तेव्हा धनंजय मुंडे यांना सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी ही मिळाली होती. तर धनंजय मुंडे यांच्या शपथविधीला तेव्हा करुणा शर्मा आणि त्यांची दोन मुलं उपस्थित असल्याचा फोटोसुद्धा समोर आला होता. तर काही काळानंतर धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचे काही खाजगी फोटोसुद्धा व्हायरल झाले होते. दरम्यान आता धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी या संदर्भात एक निवेदन जारी करत सविस्तर माहितीसुद्धा दिली. मग ते काय म्हणालेत हे पाहिलं तर त्यांनी या निवेदनात म्हटलेलं आहे की न्यायालयाने सध्या अंतरिम निर्णय हा पोटगी संदर्भात दिलाय, मात्र धनंजय मुंडेंविरोधात घरगुती हिंसाचाराचे आरोप सिद्ध झालेले आहेत असं कोणतंही भाष्य न्यायालयाने केलेलं नाही अथवा त्या संदर्भात निर्णयसुद्धा दिलेला नाही. तर हा निर्णय फक्त पोटगी देण्यासंदर्भात असून आर्थिक बाबींसंदर्भातला आहे. घरगुती हिंसाचाराबाबत न्यायालयाने कोणतंही विधान अद्याप केलेलं नाही. पण त्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना करुणा यांना किती रक्कम द्यावी लागणार हे पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी आपल्या निवेदनामध्ये न्यायालयाच्या निर्णयातील महत्त्वाचा भागसुद्धा उद्धृत केला आहे. यात अर्जदार 1 आणि अर्जदार 3च्या मूलभूत गरजांचा विचार करता त्यांचं उत्पन्न, त्यांची जीवनशैली आणि त्यांचं राहणीमान पाहता माझं असं मत आहे की घरगुती हिंसाचार कायद्याच्या कलम 20नुसार ते पोटगीस पात्र आहेत. त्यामुळे अर्जदार क्रमांक 1ला महिन्याला 1,25,000 रुपये तर अर्जदार क्रमांक 2ला महिन्याला 75,000 रुपये दिले गेले पाहिजेत, असं काही यात म्हटलेले. तर या निवेदनात वकिलांनी पुढे म्हटले की माझ्या अशिला विरोधात बाकी काही निर्णय देण्यात आलेला नाही. हा निर्णय फक्त आणि फक्त तक्रारदारांच्या आर्थिक स्थितीचा विचार करून देण्यात आलाय. धनंजय मुंडे यांनी यापूर्वी जाहीर खुलासा केलेला आहे की ते करुणा धनंजय मुंडे यांच्यासोबत लिव्ह इनमध्ये राहत होते, त्यामुळेच हा निर्णय देण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त न्यायालयाच्या आदेशानंतर प्रतिक्रिया देताना करुणा मुंडे म्हणाल्या, जिल्हाधिकारी कार्यालयात वाल्मिक कराडने मला मारहाण केली. बीडच्या तत्कालीन अधिकारी दीपा मुधोळ मुंडे या देखील उपस्थित होत्या. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असल्यापासून त्यांचा वरदहस्त धनंजय मुंडे यांच्यावर आहे. मला मारहाण केल्याप्रकरणी वाल्मिक कराड यांची चौकशी व्हावी. मी जिल्हाधिकाऱ्यांना त्याच दिवशी CCTV footage मागितलं, मात्र ते मला दिलं नाही. माझ्या मुलांसोबत माझ्या पतीचे संबंध अतिशय चांगले आहेत. करुणा मुंडे यांनी माध्यमांना सांगितलं की मी मुंबईत राहायचे तेव्हा पोलीस कधी येऊन मला पोलीस स्टेशनला घेऊन जायचे. मी एवढंच सांगेन की लढलं पाहिजे. धनंजय मुंडे यांच्यावर माझं खूप प्रेम होतं. आजही त्यांनी मला मागितलं तर माझा मी जीव देईन. मी भुकेले राहून त्यांच्या विरोधात लढले, असं काही त्या म्हणाल्या. तर मग अशात आता या प्रकरणावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.